ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर कुणाला माहीत नाहीत, ते सर्वांनाच माहीत आहेत. खगोलशास्त्रज्ञ म्हणून त्यांची आंतरराष्ट्रीय स्तरावर ख्याती होती. आकाशाशी जडले नाते यासारखी अनेक पुस्तकं जयंत नारळीकर यांनी लिहिलेली आहेत. मात्र हेच खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर आता अनंताच्या प्रवासाला निघालेले आहेत. त्यांची प्राणज्योत मालवली आहे तर खगोलशास्त्राला तारा हा आता निखळला अशी एक्स पोस्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेअर केली आहे. पाहूयात जयंत नारळीकरांचा जीवन प्रवास या खास रिपोर्टच्या माध्यमातून.
ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं पुण्यातील राहत्या घरी निधन झालंय. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. केम्ब्रिज विद्यापीठातून शिक्षण घेतल्यानंतर ते भारतात परतले. त्यानंतर त्यांनी टाटा संशोधन संस्थेत काम केलं. त्यांचा सर्वात मोठा वाटा तो आयुका संस्थेच्या उभारणीत. आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांची ख्याती होती. डॉक्टर जयंत नारळीकर यांनी रसाळ भाषेत मराठीमध्ये अनेक विज्ञान कथा लिहिल्या. 2021मध्ये नाशिकमध्ये झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं. त्यांना अनेक पुरस्कारांनीही सन्मानित करण्यात आलं. आकाशाशी जडले नाते या पुस्तकाला मोठी प्रसिद्धी मिळाली. त्यांच्या यक्षांची देणगी या पहिल्याच पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला. जयंत नारळीकर यांची साहित्य संपदा: अंतराळातील भस्मासूर, अंतराळातील स्फोट, अभयारण्य, चला जाऊ अवकाश सफरीला, टाईम मशीनची किमया, प्रेषित, यक्षांची देणगी, याला जीवन ऐसे नाव, वामन परत न आला, व्हायरस, अंतराळ आणि विज्ञान, आकाशाशी जडले नाते, गणितातील गमती जमती, नभात हसरे तारे, नव्या सहस्त्रकाचे नवे विज्ञान. डॉक्टर जयंत नारळीकर यांना विज्ञानाचं बाळकडू घरातूनच मिळालं. डॉक्टर जयंत नारळीकर यांचा जन्म कोल्हापूर येथे 19 जुलै 1938 रोजी झाला. त्यांचे वडील रँगलर विष्णू वासुदेव नारळीकर हे सुप्रसिद्ध होते आणि वाराणसीच्या बनारस हिंदू विद्यापीठाच्या गणित शाखेचे प्रमुख होते. आई सुमती विष्णू नारळीकर या संस्कृत विदुषी होत्या. आता पाहूया जयंत नारळीकर यांना मिळालेले पुरस्कार. 1965 पद्मभूषण पुरस्कार, 2004 पद्मविभूषण पुरस्कार, 2010 महाराष्ट्र भूषण पुरस्कार, भटनागर पुरस्कार, MP Birla पुरस्कार, डॉक्टर वाय नायुद अम्मा स्मृती पुरस्कार.
जयंत नारळीकरांनी फार मोठं संशोधन केलं. विशेषतः विश्वनिर्मितीच्या संदर्भातलं त्यांचं संशोधन खूप मोठं होतं आणि त्याच्यावरनं त्यांना म्हणजे खूप मोठी प्रसिद्धी प्राप्त झाली होती. पण त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी एक जे खूप मोठं कार्य सर्वसामान्य लोकांसाठी केलं आणि ते म्हणजे विज्ञान प्रसाराचं.
पण ह्यांनी जो हा उपक्रम केला त्याच्यातनं लोकांपर्यंत विज्ञान पोचायला आणि लोकांमध्ये विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची जागृती होण्यासाठी खूप मदत झाली. हा त्यांचा एक फार मोठा गुण होता आपण म्हणायला पाहिजे.
ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या चार नगरातले माझे विश्व या मराठी आत्मचरित्राला दिल्लीच्या साहित्य अकादमीचा 2014 सालचा पुरस्कार मिळाला. यक्षांची देणगी या पुस्तकाला महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार मिळाला. अमेरिकेतील फाउंडेशनकडून दिला जाणारा साहित्यविषयक जीवनगौरव पुरस्कार 2012मध्ये त्यांना दिला गेला. तर फाय फाउंडेशन इचलकरंजी यांच्याकडून दिला जाणारा राष्ट्रभूषण पुरस्कारही त्यांना देण्यात आलाय. आकाशाशी जडले नाते असे सांगणारे ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर आता अनंत काळाच्या प्रवासाला निघाले आहेत. खगोलशास्त्रातील त्यांचं योगदान आपल्या सर्वांना सदैव स्मरणात राहील. जय महाराष्ट्रकडून महान खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. Bureau report, Jai Maharashtra.